बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर पंचायत समितीतील मोहना बुद्रुक या गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक धम्मसागर कांबळे हे मद्यधुंद अवस्थेत थेट शाळेच्या आवारात पोहोचले. तेव्हा शाळेत सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसमोर प्रार्थना सुरू होती. नशेत डळमळत मुख्याध्यापक शाळेत येताच त्यांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. विद्यार्थ्यांसमोरच धिंगाणा, आवाज आणि गैरवर्तन या सर्वांचा व्हिडिओ काही पालकांनी मोबाईलमध्ये टिपला आणि काही वेळातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या प्रकारानंतर ग्रामस्थात संतापाची लाट उसळली आहे. शिक्षकी पेशाची प्रतिमा मलिन करणाऱ्या या कृत्यावर ग्रामस्थांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुख्याध्यापक कांबळे यांना त्वरित निलंबित करून चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि पालकांनी शिक्षण विभागाला दिली आहे. याच दरम्यान या घटनेमुळे शाळेत दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. काही विद्यार्थ्यांना भीती वाटल्याचं पालकांनी सांगितलं. मेहकर तालुक्यात ही घटना आता चर्चेचा विषय बनली आहे. शिक्षण विभाग या प्रकरणावर कोणती भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नाही जाऊ तिकडे ते.
ते शुद्धीवर नाही म्हणजे हा जो दारूचा एक आहे पूर्णपणे यांनी माझ्या
कुठे घ्या.
मी आहे माझ्याकडे.
चला घ्या.
तुमच्या खोलीत जा, आराम करा
चला इकडून चला, इकडे या ना.
अरे पायरीवरून चला ना.
बापा हो.
इथून जाऊ ना आपण.
परत आल इकडून या.
तेला आता सध्या बोलून काहीच फायदा नाही, कारण ते शुद्धीवर नाही, ते राहिले कोमात.
चला.
त्याला थोडं आराम करू द्या,
थांब थांब परत.
हे हात नाही.
शुद्धीवर येऊ द्या.